माहेरी मुलगी नाराज झाली ना तर आईला टेन्शन येतं, आज ही जेवणार की नाही. आणि सासरी जर सून नाराज झाली ना तर सासूला टेन्शन येतं, आज ही जेवण बनवणार की नाही.
तेरे अंदर बिल्कुल भी रोमांस नहीं है ना?
तो बिना रोमांस के तीन बच्चे हो गए क्या?
तू लास्ट टाइम मेरे को I love you कब बोला था?
मैं तेरे को, देख, मैं तेरे को बहुत ज्यादा प्यार करता है, सच्चे दिल से, तेरे को पता है बात है। मैं इस कंट्री को भी बहुत प्यार करता है, लेकिन वंदे मातरम आदमी 26 जनवरी को बोलता है या 15 अगस्त को बोलता है। मैं तेरे को लास्ट एनिवर्सरी को बोला था।
क्या वंदे मातरम?
अरे, I love you और बर्थडे पे बोला था, हर साल दो बार। जितना मैं इस कंट्री को वैल्यू देता है उतना तेरे को देता है।
पोरांना तर आजकालचं वातावरण बघून असं वाटत असेल, लग्न करणं म्हणजे स्वतःची सुपारी दिल्यासारखं आहे.
काय माहिती लोकांना त्यांच्या बायकांच्या फिलिंग कशा कळतात. माझ्या नवऱ्याला तर माझं साधं बोलणं पण कळत नाही. बहुतेक बहिरा झाला असेल. आहो आहो, ऐकलं का?
शादीशुदा औरत अगर सैड स्टोरी लगाए तो उसका मतलब ये नहीं कि वो प्यार में है। हो सकता है अभी अभी उसकी सास ने उसको ताने मारे हो।
अहो, तुम्हाला माहितीये का, आज घरी पंडितजी आलते. ते म्हणलेत की नवरा बायको मध्ये चांगलं प्रेम असलं ना की घरात लक्ष्मी येते.
आणि शेजारणीवर झालं तर?
मग घरी अँब्युलन्स येते आणि तुम्हाला घेऊन जाते.
कल मेरे पतिदेव कह रहे थे कि तुमसे मेरे घर वाले खुश नहीं है, तो मैंने भी कह दिया, मैं कौन सा तुम्हारे घर वालों से खुश हूँ।
सुनी, आपल्या लग्नाचा वाढदिवस जवळ आलाय, तुला काय गिफ्ट पाहिजे?
सोड चिठ्ठी.
एवढं बजेट नाही माझं. तुला चांगल्या हॉटेलात पार्टी देतो. ईडी कुठली.
जेव्हा मी पॉइंट टू पॉइंट बोलते ना, तेव्हा लोकांच्या जॉईंट टू जॉईंट मध्ये दुखायला लागतं.
काश घर का काम भी इश्क की तरह होता, करना ना पड़ता, बस हो जाता।
नवऱ्याचं कसं असते माहितीये का, स्वतःच्या बायकोला तो कधी विचारणार नाही कशी आहेस ते, तर दुसऱ्याच्या बायकोला ओ वहिनी कसं आहे, बरं आहे ना व?
तसं आहे ना, मला हे आवडलंच नव्हतं, पण माझी आई म्हणली नवरा जर येडपाट असेल ना तर संसार सुखाचा होतो.
No, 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 no.
तुमचं वय वाढत असेल तर जास्त टेन्शन घेऊ नका, कारण नेहमी लक्षात ठेवा, फ्रेश फ्रूटपेक्षा ड्रायफ्रूटला जास्त व्हॅल्यू असते.
मी काय म्हणते, पुढचे 7 जन्म तुम्हाला हीच आई ह्याच बहिणी पाहिजे काय?
बोल ना. तसं तर काही विचार नाही केला मी.
मग करा लवकर, मला वडाला जायचंय. तुमचं काय ते विचार करून सांगा, मग मी ठरवते वडाला जायचं की नाही.
एक बार फिर से करेंगे मोहब्बत. विश्वास उठलाय आमचं, मैत नाही उठलं.
हो, तुमची चेन उघडी आहे.
ए बावळट, लोकांमध्ये असं चेन नाही म्हणायचं, मेकअप बॉक्स म्हणायचं, मेकअप बॉक्स.
हो, तुमचा मेकअप बॉक्स उघडा आहे, त्यातनं लिपस्टिक दिसते.
काजल,
काय झालं हो?
हे बघ, मला मंगळसूत्र सापडलं.
वाव, असली आहे का नकली आहे बघू. वाव, असली आहे, कुठं सापडलं?
तुझ्या मम्मीच्या कपाटात.
अबे साले.